जय महाराष्ट्र.
आता काय कुठनं दिसेल?
साहेब कुठे आहेत? साहेब, एक नारळ फोडा की.
या सर, आगार.
हो साहेब, या.
तुमचा झाला कार्यक्रम, मला तुमचा कार्यक्रम करून द्या.
साहेब, साहेब आले, साहेब आले.
या आगार प्रमुख साहेब या.
आता प्रमुख लगे हे एक नारळ ठेव.
कोण आहे? माझा
नारळ.
इथं माझा कार्यक्रम, इथं अजून सुरुवात नाही. त्याला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्यांचा इथं कार्यक्रम होणार ना. अजून माझी सुरुवात व्हायची आणि तिथं तुम्हाला काय करणार आहे?
ए, ये रे.
या पटकन, चल.
ये तुम्ही.
या वाघमारे काका या.
वाघमारे काका या.
शरदराव या. चंदन शिवे साहेब आहेत का?
त्यांचा शिव कुठे आहे? ठीक आहे ना हो. जगबा.
नाही काढलं, नाही काढतो.
त्याच्यात घेऊ सावली घेऊ की.
या बापू, चला. योगी साहेब या.
आप्पा मागे, आप्पा या मागे सगळी.
सगळीच मागे या.
या मग मागे.
दिसतं सगळ्याला.
आवाज यायचा नाही.
हा येत आवाज काय बोलायचं थोडी.
बापू बोल ना.
तुम्ही जरा मागचा
मोठा सर.
तुम्ही पुढे या जरा. दोघं जण, दोघं जण. काय नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शंभू महाराज की जय.
बापू बोला.
आज आपल्या इंदापूर आगारामध्ये आपल्या नेत्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या पाठपुराव्यामुळं आज या इंदापूर आगारामध्ये 10 STच्या गाड्या हजर झालेल्या आहेत आणि आदरणीय ताईंनी पाठीमागे बऱ्याच वेळा विभाग प्रमुख असतील, इथले डेप्युटी मॅनेजर असतील, यांच्याशी STच्या बाबतीमध्ये मिटिंगा घेतल्या आणि इंदापूर तालुक्यामध्ये बऱ्याच गाड्या ह्या नादुरुस्त अवस्थेत असल्यामुळं इंदापूर डेपोला वरिष्ठ पातळीवर चर्चा करून गाड्या देण्याची विनंती केली होती. त्यामुळं आज पहिल्या टप्प्यामध्ये इंदापूरमध्ये 10 गाड्या या ठिकाणी हजर झालेल्या आहेत. भविष्यात थोड्याच दिवसात अजून इंदापूर डेपोला गाड्या येतील आणि इंदापूर डेपो हा इकडून लातूरपासून इकडून कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, पुणे हा सेंट्रल पॉईंट असल्यामुळं आपल्या इंदापूर डेपोला नवीन गाड्यांची फार गरज आहे. आणि इंदापूर तालुक्याचं कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळं ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं ग्रामीण भागामध्ये सुद्धा लोकांची गैरसोय होत असल्यामुळं ताईंकडे आम्ही सतत पाठपुरावा करत होतो ताई की इंदापूरला फार लोकांची शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय होती, तरी आपण इंदापूर डेपोसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून जितक्या गाड्या देता येतील तेवढ्या गाड्या देण्याचा प्रयत्न करावा. त्याप्रमाणे आपल्या नेते आदरणीय ताई यांनी इंदापूर डेपोसाठी आज प्रयत्न करून आज या ठिकाणी 10 बसेस दाखल झालेल्या आहेत. त्याची पूजा आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन केलेली आहे. या प्रयत्नाबद्दल आम्ही आदरणीय ताईंचे मनापासून आभार व्यक्त करतो.
महासंसद रत्न खासदार सुप्रियाताईंचा महासंसद रत्न खासदार सुप्रियाताईंचा
विजय असो. विजय असो. तुला बाईट पाहिजे का इकडे?
हो, जरा वकील साहेब, थोडी जागा जरा वकील साहेब.
सोडवलंय गोतडाला सुटला पाहिजे राव. गोतड राहिलं ना मग वाटोळ होत. गोतडा नाही लांब लांब जावं लागेल.
त्यांनाच आज या ठिकाणी 10 बसेस आले. आम्हाला बी आज लग्नाची तिथं असल्यामुळं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना गोव्याला काही कुणाला लग्नाला जायचंय, त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. आमच्या नेत्या महासंसद खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रयत्नातून ताईंनी वेळोवेळी राज्य सरकार असेल, पुण्यातील विभाग नियंत्रक असतील यांच्याशी चर्चा करून ताईंना आम्ही बऱ्याच वेळा सांगितले की ताई, इंदापूर आगारामध्ये सतत एसट्या बंद पडत असतात आणि इंदापूर आगाराला नवीन बसेसची गरज आहे. ताईंनी याचा पाठपुरावा केल्यामुळं इंदापूरला काल 10 बसेस या ठिकाणी दाखल झाले आहेत. या बाबतीमध्ये कालच आम्ही डेपो मॅनेजर यांच्याशी ताईंचं पत्रसुद्धा दिले आणि ताईंनी वेळोवेळी राज्य सरकार असेल की एसटीचे पुण्याचे अधिकारी असतील त्यांना विनंती केली की आम्ही ताईंना सांगायचो की हा इंदापूरचा ST depot आहे, हा बार्शीपासून, सोलापूरपासून, इकडं कोल्हापूरपासून, साताऱ्यापासून सगळ्या बसेस ह्या इंदापूरमध्ये येतात. हा सेंट्रल पॉईंट आहे. इंदापूर तालुका हा ग्रामीण भागाचं कार्यक्षेत्रसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि यामध्ये शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये इंदापूरला कॉलेजसाठी येतात. त्यासाठी इंदापूरला एसट्यांची फार मोठी गरज होती. ती गरज ओळखून ताईंनी राज्य सरकार असेल यांच्याशी सतत पाठपुरावा करून या ठिकाणी एसटीची सोय केली आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये 10 बसेस या ठिकाणी दाखल झाल्यात. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा इंदापूरला अनेक बसेस येणार आहेत.
आज क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे पण या ठिकाणी उद्घाटन केलं.
नाही, काय नाही, त्यांनी सुद्धा केलं तरी काय, शेवटी इंदापूर तालुक्याचा, इंदापूर डेपोचा विकास होतो. त्यामुळं क्रीडा मंत्री आले काय ना अजून दुसऱ्या पक्षाचे कोणी येऊन जर या ठिकाणी पूजा केली त्यांनी, ते आम्ही त्याला पाठबळ दिलं तर आपल्या इंदापूर डेपोला मला वाटतं 40-50 गाड्यांची जी गरज आहे ते सगळ्या गाड्या जरी नवीन आल्या तर काय वाईट नाही.
विरोधक नाही.
आमच्याकडे
कशाला टेन्शन घेताय? विरोधक त्यांनी करू दे की अजून.
अजून कुठं काय, अजून 50-20.